वंदे भारत एक्स्प्रेसचे उद्घाटन आज झाले. मात्र तरीही नववर्षात ती सर्वसामान्यांच्या सेवेत रुजू होणार असून एक जानेवारी रोजी मुंबईवरून जालन्यात पोहोचेल, तर दोन जानेवारीपासून जालन्याहून मुंबईच्या दिशेने नियमित धावणार आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आज व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे मुंबई जालना वंदे भारत एक्स्प्रेसला हिरवा झेंडा दाखवणार आहे. वंदे भारत एक्स्प्रेस ट्रेनची नियमित सेवा ही एक जानेवारीपासून सुरू होईल, अशी माहिती मध्य रेल्वेने दिली. मराठवाडा रेल्वे कृती समितीचे अध्यक्ष अनंत बोरके म्हणाले की, रेल्वेचे तिकीट दर अजूनही जाहीर झाले नाही. शुक्रवारी रात्री उशिरापर्यंत कुठलीही बुकिंग सुरू झाली नव्हती. आज दुपारी तिकीट दर काढणे शक्य आहे. मुंबई जालना वंदे भारत एक्स्प्रेस छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई येथे जानेवारीमध्ये जाणार आहे. जालन्यात मुंबई वंदे भारत एक्स्प्रेस दोन जानेवारीपासून पाच वाजता सुटेल आणि नमूद वेळापत्रकानुसार त्या दिवशी सा अकरा वाजता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई येथे पोहोचेल, असे देखील यावेळी सांगण्यात आले आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.